पंचा व्यतिरिक्त कोणी जात थांबायचं नाही. अक्षय तिकडे मुलीनं कब्जा घेतलेला, टाळ्या तरी करा जरा तिच्यासाठी. तिच्या पालकांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. अक्षय जाधव पंच आहे. इकडं ओम सकुनीनं कब्जा घेतलेला आहे. ओ झोळी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओम सकुने आंबवडे विजयाला. पोरग एकही दिवस तालमीकडे नाही ती. हो, टाळ्या तरी करा की जरा त्याच्यासाठी. आणि गुंडा पवारकडनं बक्षीस आला. एक प्रसिद्ध बैलगाडा मालक, एक उच्च विद्याविभूषित म्हणजे आमचा सहकारी मित्र गुंडा पवार नांदवळकर. बंदीच्या काळात ज्यानं महादेवाचे 10-10 बंदी सांभाळले बंदीच्या काळात, म्हणून महादेवाचा आशीर्वाद आहे. वासाय कन्या विजय झाली, टाळ्या करायला तिच्यासाठी. वैष्णवी खरात विजय झाली. तिचा बंधूही फार चांगला कुस्ती करतो. खरात पलवान आज चाल. वैष्णवी खरात वाई विजय झाली. आबा डोंगरेंची शिष्या, आबासाहेब डोंगरे, हनुमान कुस्ती केंद्र वाई. चंद्राची कुस्ती लागली का? लागली असेल तर कपडे करून आत या. बाबू जाधव आपणाला विनंती, कुस्ती लावण्यासाठी आत या. नामदेव कुस्ती लावून घ्या ती. बाबू जाधव आत चला. आदित्य दोडके यांच्याकडून खरातला, वैष्णवी खरातला 500 रुपये बक्षीस आहे. कुस्तीवरती प्रेम असणारी माणसं, कुस्तीसाठी झटणारी माणसं, अशी कुस्ती परंपरा.
उद्या बैलगाड्याचं मैदान याच ठिकाणी आयोजित केलेलं आहे, नोंद घ्या. कुठंतरी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामुळं मी स्वतः एक गाडा मालक आहे, पण एक दिलगिरी व्यक्त करतो जरा यात्रा कमिट्या लक्ष द्या सर्व गावची. अनेक गावचा गावगाडा चालवणारे इथं हजर आहेत यात्रा कमिटीतले. बैलगाड्याचं मैदान घेतलं की प्रवेश फीच्या माध्यमातून आर्थिक फार मोठी देणगी गोळा होत असते. प्रवेश फीच्या माध्यमातून 1000 गाड्या आल्या की 1000 रुपयानं 10 लाख रुपये जमा होत असतात. मग काय आयोजकांना एवढं काय वाटत नाही, पण कुस्ती मैदान घ्यायचं म्हणलं की 100 जणांपुढे हात पसरावे लागतात कुस्तीसाठी देणगी द्या म्हणून. त्यातलं पहिलवानाचं आणखी लय आडवड असेल, मी ह्याच्यावरच खेळणार त्याच्यावरच नको. आणि म्हणून मग यात्रा कमिट्या कुस्तीच्या मैदानापासून लांब झाल्यात. कुस्तीचं मैदान भरवायला नको म्हणायला लागल्यात, पदार्थ घालवायचं डोक्याला ताप व्हायला लागलाय. पण बैलगाडीच्या माध्यमातून प्रवेश फीच्या माध्यमातून आर्थिक सधनता येत असते, आर्थिक भरपूर गोळा होत असतंय. आणि मग बैलगाड्याकडे वळायला लागल्या यात्रा कमिटी कुस्त्याची मैदान घ्यायला नको म्हणायला लागल्या. बरोबर का गुंडाभाऊ? पण ही कुस्ती मैदानची कुस्ती परंपरा टिकणं ही काळाची गरज आहे. आणि खरोखर.